श्री स्वामी समर्थ. कामिनी आषाढी एकादशी या दिवशी आंघोळ चुकूनही सकाळी या वेळेस करू नका, नाहीतर भोगावे लागतात भयंकर परिणाम. उद्या आहे कामिनी आषाढी एकादशी, एक असा दिवस ज्या दिवशी तुम्ही केलेली एक चूक तुमचं संपूर्ण नशीबच चक्र उलटवू शकते. हो, ही चूक आहे स्नान. पण फक्त आंघोळ करणं चूक नाही. कधी आंघोळ केली, कोणत्या वेळेत आंघोळ केली, ही वेळ ठरते की तुमच्या जीवनात शांती येईल की संघर्षाची वादळं उठतील. आणि गंमत म्हणजे ही चूक बहुतांश लोक दरवर्षी करतात. मग नंतर घरात येतो वाद, तणाव, आजार, वाईट बातम्या आणि स्वतःलाही कळत नाही की सगळं एका चुकीच्या वेळेत स्नानामुळे सुरू झालं आहे. पण आजचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ती विशिष्ट वेळ, जिच्या आत आंघोळ केलीत तर ते पाणी शरीरावर नाही तर तुमच्या सौभाग्यावर पडतं. पण थांबा, आधी एक विनंती, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, जेणेकरून तुमचं संरक्षण आणि श्रद्धा दोन्ही जागृत राहील. कारण आता मी सांगते आहे ती वेळ, ती एक 4 तासांची वेळ जी कामिनी एकादशीसारख्या पवित्र दिवशी अत्यंत वर्ज्य मानली गेलेली आहे. आणि ती वेळ आहे, या वेळेत जर तुम्ही स्नान केलं तर ते केवळ शरीर शुद्ध करत नाही तर तुमच्या नशिबाला अशुद्ध करतंय. ही वेळ साधी नाही, ही वेळ आहे नकारात्मक शक्ती जाग्या असतात. ही वेळ आहे जिथे तुम्ही पवित्रतेचा विचार करता आणि अज्ञात शक्ती तुमच्याभोवती विखळा घालतात. सकाळची ही वेळ सूर्याच्या ऊर्जेचा एक विचित्र टप्पा, जिथे शरीराला पाणी लागतंय पण आत्मा अशांत होतोय. जिथे स्नान बाह्य शुद्धतेसाठी तर केलं जातं पण त्या पाण्यात दैविक रक्षण वितळून जातं. या काळात आंघोळ म्हणजे साधं पाणी नाही तर वाईट शक्यता उमग पाण्याचा एक प्रवेशद्वार. आता पाहूया, जर या वेळेत आंघोळ केलीच तर कोणते 5 भीषण परिणाम तुमच्या आयुष्यावर उमटू शकतात. परिणाम 1, संततीवर अदृश्य छाया. या वेळेत केलेलं स्नान तुमच्या शरीरावरून मळ घालवेल पण तुमच्या भावी पिढीवर टाकून जाईल अदृश्य काळी छाया. काही स्त्रियांचं बाळ गर्भातच दुर्बल होऊ लागतं. काहींचं बाळ जन्मानंतर सातत्याने आजारी राहतं, कारण या वेळेचा जलतत्व संततीच्या भाग्यरेषेवर ओला कलंक सोडून जातो.
परिणाम दुसरा, नात्यामध्ये अकास आणि वितुष्ट. तुम्ही एकत्र आहात पण मनाने दूर आहात असं वाटायला लागलंय का? कामिनी एकादशीच्या दिवशी सकाळी यावेळेत स्नान केल्यास पती-पत्नींमध्ये संवाद तुटतोय, संशयाची धुरळ उठते, क्षणात प्रेम विरघळून जातं आणि उरतो केवळ थंड वागणुकीचा अंधार. परिणाम तिसरा, मनोबलाचा ढासळलेला किल्ला. या वेळेचं पाणी शरीराला शीतलता देतंय, पण मनात खोल कुठेतरी एक अस्वस्थ शांतता उतरते. दिवसभर काहीही केलं तरी एक विचित्र रिक्तपणा जाणवतो. आनंदी गोष्टी घडल्या तरी मन हसत नाही. हा वेळ मनावर एक सूक्ष्म पण खोल दडपण टाकतोय, जो दिवसागणिक मानसिक थकवा आणि नैराश्य वाढवत जातोय. परिणाम चौथा, दैवी कवच हरवण्याची वेळ. तुम्ही पूजेच्या आधीच असं काही केलं की देवांच्या संरक्षणाची ढाल निघून गेली. सकाळी या वेळेत आंघोळ केल्याने दैवी शक्तीचा आशीर्वाद गळून जातो. घरात भांडणं, अचानक खर्च, नुकसान आणि रोजंदारीवर वाईट परिणाम होऊ लागतो. तुम्हाला वाटतं नशीब वाईट आहे, पण खरा प्रश्न आहे, त्या दिवशी ती वेळ चुकवली का? परिणाम पाचवा, शरीर थकलेलं, आत्मा जखमी. या वेळेच्या पाण्याने शरीरावर थंडावा मिळतो, पण त्याचबरोबर स्नायूंमध्ये जडपणा, हाडांमध्ये सूज आणि दिवसागणिक उठल्यावरही थकवा वाटतो असं होतं. काही वेळा या वेळेच्या जलाने तुमचं प्राणतत्व तात्पुरतं गोंधळात टाकतंय आणि मग येतात अज्ञात व्याधी, ज्यांना डॉक्टरसुद्धा नाव देऊ शकत नाही. आता तुमची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे ना? तुमच्यापैकी अनेकांच्या मनात एक प्रश्न फिरतोय, ही नेमकी कोणती वेळ आहे जी इतकी भीषण आहे, ज्या क्षणी केलेलं स्नान तुमच्या आयुष्यात संकटांचे वादळ घेऊन येऊ शकतं? तर ऐका, ती वेळ म्हणजे सगळं ऐकलंय, सगळं समजून घेतलंय, पण अजूनही एक गोष्ट बाकी आहे, ती सर्वात महत्त्वाची गोष्ट.
ती वेळ ज्यावेळी हे उपाय केल्यास त्याचा प्रभाव 1000 पट वाढतो. आता तुमचं लक्ष लागलं आहे ना? तुम्हाला उत्सुकता आहेच की ती वेळ कोणती आहे, म्हणूनच आता मी तुम्हाला सांगणार आहे. सावध व्हा, कारण ही वेळ सामान्य नाही. ही वेळ आहे 8 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंतची सकाळची. पण एक चांगली गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा, या वेळेत तुम्ही केलेले कोणतेही मंत्र स्मरण, कोणतीही साधना किंवा दिलेलं अन्नदान, दीपदान, पिंडदान ते शतगुणे परिणामकारक ठरतं आणि तुमच्या प्रत्येक मनोकामनेचं दरवाजा उघडतो. हे काही अत्यावश्यक नियम लक्षात ठेवा. या काळात शुद्ध वस्त्र परिधान करा. पांढरा किंवा हलका रंग. कुठल्याही पूजा करताना मन, वाणी आणि देह तिन्ही शुद्ध असावेत. या वेळेत वादविवाद, मोबाईलवर वेळ घालवणं, TV बघणं टाळा. शक्य असल्यास एकट्याने पूजा करा. एकांतात, शांततेत. घरात दिवा देवासमोर लावून ठेवा. घरात उजेड असू द्या. ही पूजा करून झाल्यावर घरात शांत स्वरात मंत्र वाजवा किंवा ऐका. कामिनी एकादशीचा हा पवित्र दिवस तुमचं आयुष्य आणि कुटुंब समृद्ध करणारा आहे. पण या नियमांची कडकपणे पाळणी केल्याशिवाय यशस्वी होणं कठीण आहे. तर लक्षात ठेवा, सकाळी 8 ते 12 या वेळेत स्नान टाळा आणि एकादशीच्या दिवशी शुभता वाढवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.